पन्नास वर्षाची आपली जुनी कामगार संघटना सोडून, कामगार संघटनातले आपले सगळे सहाध्यायी सोडून शशांकराव बी जे पीमध्ये प्रवेश करते झालेले आहेत. आणि बी जे पीने त्यांना दिलेली जी स्क्रिप्ट आहे ती येत्या वीस तारीखच्या निवडणुकीच्या निमित्ताने वाचून दाखवण्याचं काम फक्त शशांकरावांनी केलं आहे असं मला या संदर्भामध्ये म्हणायचं आहे. कारण शशांक रावांना या संदर्भामध्ये, कामगारांच्या संदर्भामध्ये किंवा बेस्टच्या संदर्भामध्ये किंवा यांच्या इतर युनियनच्या इतर कामगार संघटनांच्या संदर्भामध्ये जर काम करायचं होतं तर अनेक मार्ग आणि अनेक त्यांचे साध्य त्यांच्याबरोबर होते, परंतु स्वतःच्या वैयक्तिक राजकीय हेतूने प्रेरित होऊन शशांकराव तिकडे गेलेले आहेत असं माझं ठाम मत आहे. आणि मग शशांकरावांच्या तोंडून उद्धवजीवर आरोप करायचे. मी बेस्ट समितीचा मागचे पंचवीस वर्ष सदस्य आहे आणि दोन हजार अठरा साली चारशे गाड्या घ्यायचा, प्रायव्हेट गाड्या घ्यायचा असा एक विषय आला आणि त्यावेळी मी बेस्ट समितीमध्ये असल्यामुळे आम्ही सर्वांनी त्याला कडाडून विरोध केला. तो ठराव आजच्या दिवसापर्यंत परत कधी आला नाही, परंतु तो ठराव पास करायला करायला उद्धवजींच्या सरकारने त्यावेळी मदत केली. त्यामुळे तो ज्याच्यात ते प्रायव्हेट प्रायव्हेटायझेशन आणण्याचा प्रयत्न त्या काळापासून तो झाला म्हणून पराचा कावळा हे पकडण्याचं काम शशांकराव बोलत होते, त्यावरून मला कळत होतं. शशांकरावांनी सोळा मे दोन हजार सोळा रोजी आपला कराराचा मसुदा बेस्ट प्रशासनाला दिला दोन हजार सोळा रोजी. आणि आज तगायच तो दिलेल्या मसुद्यावर बोलणी करायला शशांकराव कधीही मॅनेजमेंटच्या समोर गेले नाही. तेवढ्या मधल्या काळामध्ये जेव्हा दोन हजार एकोणीसला B R I act, B R I act म्हणजे तो ज्या ॲक्टप्रमाणे शशांकरावांचं युनियन हे मान्यताप्राप्त युनियन होतं आणि इतर बाकीची ज्या सोळा संघटना होत्या या संघटनांना करार करण्याचा किंवा हे करण्याचा अधिकार नव्हता. तो त्या तो जो करार कायदा आहे तो फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना साधारण सव्वीस जुलै दोन हजार एकोणीस रोजी रद्द करण्यात आला आणि इंडस्ट्रियल रिलेशन ॲक्ट आम्हाला लागू झाला बेस्टला आणि त्याच्यामुळे सतराच्या सतरा कामगार संघटना ह्या एका याच्यामध्ये आल्या. म्हणजे कुठच्याही कामगार संघटनेला करार करण्याचा आणि इतर सगळ्या गोष्टी करण्याचा अधिकार प्राप्त झाला नवीन कायद्याप्रमाणे. आणि ते पाहिल्यानंतर बेस्ट कामगार सेनेतर्फे, कारण त्यांच्या खालोखाल आमचं युनियन होतं आणि संधी आली म्हटल्याबरोबर मी उद्धवजींकडे गेलो आणि उद्धवजींना म्हणालो, दोन हजार एकोणीस सालची ही गोष्ट आहे की ग्रॅज्युएटी मिळत नाहीये आणि बेसवर फार वाईट दिवस आहेत साहेब, तेव्हा आमचा करार झाला पाहिजे. आणि करार त्यावेळी उद्धवजींनी मला सांगितलं, आयुक्तांना बोलवलं, महानगरपालिकेच्या जनरल मॅनेजरना बोलवलं, मला बसल्या, मॅरेथॉन बैठका झाल्या तीन चार आणि त्याच्यात उद्धवजींच्या सांगण्याप्रमाणे बाराशे कोटी रुपये आम्हाला देण्यात आले. त्याच्यामुळे नवीन करार आम्ही दोन हजार एकोणीसला बेस्ट कामगार सेनेने केला. त्यावेळी ही पहिला करार पन्नास वर्षामध्ये हा ज्या शशांकच्या शशांकरावांच्या युनियनने केला नाही तो आम्ही केला. आणि मी अभिमानाने आपल्याला सांगतो की सोळा आणि सतरा हजार जे पगाराची हे होती ती आज तोच कामगार सदतीस हजार आणि अडतीस हजार रुपये त्या नवीन कराराप्रमाणे घेतोय आणि जुने कामगार तर साठ हजाराच्या वर पोचलेले आहेत. अशा तऱ्हेचा अत्यंत चांगला करार बेस्ट कामगार सेनेने बेसला दिलेला आहे. आणि प्रायव्हेटायझेशनच्या नावाचा काय संबंध येत नाही, परंतु ही स्क्रिप्ट वाचवून देण्याचं काम शरद शशांकरावांनी केलंय असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, दुसरा प्रश्न आहे, त्याचा उद्देश काय होता त्याच्या?
बेसमध्ये आता जे काय खाजगीकरणाचं हे चाललंय, आता जो करार जे बी आर I कायदा रद्द व्हायच्या अगोदर बी आर I कायदा रद्द व्हायच्या अगोदर एक काही दिवस अगोदर, एक महिना अगोदर शशांकरावांना बोलवलं गेलं. आयुक्त शशांकराव, जनरल मॅनेजर आणि फडणवीस साहेबांची माणसं यांनी एक करार केला, करार लिहून घेतला. सात हजार प्रायव्हेट बसेस शशांकरावांनी अलाव केल्या आणि त्याच्यात लिहिलंय त्या करारामध्ये तीन हजार तीनशे सदतीस बसेस बेस्टच्या राहतील आणि सात हजार बसेसना शशांकरावांनी कोणालाही विश्वासात न घेता सही केली. त्या ठिकाणी काय घडलं, कशासाठी एवढं घडलं हे अजून कळायला काही मार्ग नाही. आत्ताची परिस्थिती अशी आहे तो ते झाल्यानंतर की आमच्याकडे फक्त एक हजार त्रेचाळीस बसेस आमच्या स्वतःच्या राहिलेल्या आहेत, तीन हजार तीनशे सदतीस नाहीत. त्याच्यात एकही बस परत घेतली गेलेली नाही. आणि प्रायव्हेट म्हणजे बसेस ज्या घेतल्यात त्या जवळजवळ आता दोन हजारापर्यंत पोहोचलेल्या आहेत. म्हणजे ते डबल आहेत आणि आम्ही कमी कमी होत आलेलो आहोत. हजार त्रेचाळीस बसेस आहेत आणि दोन वर्षानंतर बी बी एस टीच्या जेमतेम शंभर किंवा दोनशे बसेस स्वतःच्या मालकीच्या राहतील. हे नवीन सरकार आल्यानंतर ह्या दोन वर्षामध्ये ही घडलेली गोष्ट आहे.
उद्देश काय आहे?
उद्देश हा साफ आहे की ही गरिबांची ही जी वाहिनी आहे, आज पाच रुपये तिकिटामध्ये सर्वसामान्य गरिबाचा, कारण जवळजवळ चाळीस पंचेचाळीस लाख लोक मुंबईतले आपल्या घरातनं आपल्या नोकरीकडे जातात, नोकरीकडनं आपल्या घरी येतात, मुलं शाळेत जातात, तिथून येतात. ह्या सर्वसामान्य गरीब माणसाला त्याच्या ह्याच्यापर्यंत नेणारी जी एक योजना आहे ती संपवून टाकायची, ती संपवून टाकायची आणि प्रायव्हेटायझेशन करून कॉन्ट्रॅक्ट पद्धत आणायची त्या त्या ठिकाणी. आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने माझं तर त्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीला पूर्णपणे शंभर टक्के विरोध आहे. याचं कारण असं की मध्ये दोन तीन दोन तीन वेळा हे संप झाले ह्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीच्या लोकांनी केले, कारण त्यांचा पगार आहे पंधरा हजार सोळा हजार, हातात बारा हजारच येत आहे. आणि मग ते ते त्या लोकांनी जे हे केल्यानंतर आमच्या लोकांना, माझ्या युनियनच्या लोकांना मी विनंती करून त्या त्या ठिकाणी नेमले. तीन तीन दिवस माझी लोक घरी गेली नाहीत, डेपोला राहिली, बसेस काढल्या आणि लोकांच्या लोकांना बसेस पुरवण्यात आल्या. पहिला एक संप तर बारावीच्या
किती मनुष्यबळ आहे का तेवढा मनुष्यबळ?
असे परिस्थिती बेस्टकडे मनुष्यबळ बिलकुल नाही. रिटायर झालेल्या माणसाच्या ठिकाणी परत मागच्या सहा वर्षात एकही माणूस घेतला गेलेला नाही. जे काय काम आहे ते पण शंभर लोकांचं काम आज वीस लोक ओढतायत, अशी बेस्टची आजची परिस्थिती आहे. वास्तविक बेस्टमध्ये तीन ते साडेतीन हजार कामगार आज भरती केले गेलेच पाहिजेत कोणत्याही परिस्थितीमध्ये. कंडक्टर म्हणा, ड्रायव्हर म्हणा, इंजिनिअरिंगचे लो ह्याच्यामध्ये सप्लाय म्हणजे इंज इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटमध्ये इथे या ठिकाणी तीन ते साडेतीन हजार कामगारांची इमिजिएट गरज आहे.
आणि बेस्ट किती घाटेमध्ये चालू आहे आता?
बघा, अठरा साली सात आणि सातशे आणि आठशे कोटीचा जो ओव्हरऑल हे होता तो आज साडेसात हजारावर पोहोचलेला आहे. साडेसात हजार कोटी रुपये ज्या ज्या आज बेसला पाहिजेत, हवेत. त्यांचं काम कोणी करायला कोणी नाही. बाहेरचे कॉन्ट्रॅक्ट लेबरची जी मंडळी आहेत तेच बोलवले जात आहेत. आणि आता असं मी ऐकतोय की जवळजवळ दीड ते दोन हजार कॉन्ट्रॅक्ट लेबर बेस नेमायचं ठरतंय, बेस्ट कॉन्ट्रॅक्ट लेबर नेमणार आहे, म्हणजे टेम्पररी लोक ज्यांचे जे ज्यांचं प्रायव्हेट प्रायव्हेट परमनंट लोक नाहीत. मी मी या परमनंटमध्ये आणि टेम्पररी याच्यामधला फरक आपल्याला सांगतो की बघा, मध्ये कोविड आला. कोविडच्या दोन वर्षामध्ये बेस्टने कशी सेवा ह्या मुंबईच्या जनतेला दिली आहे. ही नुसती मुंबई नाही, महाराष्ट्र नाही, देश नाही, तर अख्ख्या जगाने त्याची हे केलेली आहे. पण कोणा कोणी केलं ते परमनंट कामगार होते. परमनंट कामगार जे आले नाही त्यांच्या विरुद्ध केसेस घातल्या, चार्जेस चार्जशीट इश्यू केल्या गेल्या आणि ते कामाला लागले. पण ज्यांना ज्या कॉन्ट्रॅक्ट लेबरला ज्यांना कायद्याचं कसलंच संरक्षण नाही तो माणूस आज इथे आहे, उद्या दुसरं दुसरीकडे निघून जाणार. आणि ही ही मुंबई फिरवण्याची ही रक्तवाहिनी, ही बेस्ट, ही कायमची संपवण्याचा षडयंत्र या सरकारचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
जेव्हा उद्धव
ऐका, ज्यावेळी मुख्यमंत्री मी पहिला गेलो, बाराशे कोटी आणले, करार केला. त्याच्यानंतर वेळोवेळी जात जात साडेपाच हजार कोटी त्या दोन अडीच वर्षाच्या याच्यामध्ये बेस्टला दिले गेले. त्याच्यानंतर वीस टक्के बोनस हा पहिल्यांदाच इतिहासामध्ये उद्धवजींनी डिक्लेअर केला, वीस टक्के बोनस. ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर जेव्हा उद्धव सरकार गेलं आणि यांचं सरकार आलं, त्या वेळापासून आजच्या दिवसापर्यंत आपण सुज्ञ आहात, किती वर्ष आली आपल्याला ठाऊक आहे, आजपर्यंत फक्त नऊशे कोटी रुपये दिलेत. एक एक लीडर मोठमोठ्या गोष्टी करतात, आम्ही कोविड भत्ता आणून देणार, आम्ही सगळी ग्रॅज्युटी आणून देणार, आम्ही सगळे पगार वाढण्यासाठी हे करणार, या सगळ्या मोठमोठ्या वल्गना मात्र मोठ्या मोठ्या प्रमाणात दिल्या जातात. प्रत्यक्षामध्ये बेस्टच्या कर्मचाऱ्याला काही मिळालेले नाही, फक्त नऊशे कोटी रुपये मिळालेले आहेत आणि ते सुद्धा पगारापोटी देण्याचं ठरलं होतं, तेवढेच पैसे मिळालेले आहेत.
अ, कर्मचाऱ्यांबद्दल जो प्रश्न मी विचारला होता त्याला जोडून प्रश्न आहे. सध्या बेस्टमध्ये एकूण किती युनियन आहेत आणि कर्मचाऱ्यांच्या समस्या तर त्यांचे अ, त्या युनियनचं कार्य काय आहे, काय काम करत आहेत?
बेस्टमध्ये आपण माणसे बोलता बोलता बोललो की सतरा कामगार संघटना आहे. त्याच्यामध्ये आता सगळ्यात मोठी कामगार संघटना ही बेस्ट कामगार सेना, शिवसेना युनियन आहे. त्याच्यानंतर शशांक रावांची वर्कर्स आणि त्याच्यानंतर बीजेपीच्या चार छोट्या छोट्या संघटना, नारायण राणेची संघटना, अशा जवळ सतरा संघटना आहेत कामगार संघटना, छोट्या मोठ्या. कोणाकडे पाचशे कामगार आहेत तर कोणाकडे शंभर कामगार आहेत, कोणाकडे वीस कामगार आहेत. आपण सगळ्यात महत्वाच्या तीनच मोठ्या संघटना आहेत, एक बेस्ट कामगार सेना, दुसरी वर्कर्स युनियन आणि तिसरी गायकवाडांची, विठ्ठलराव गायकवाडांची संघटना. या तीन संघटना महत्वाच्या संघटना आहेत.
हा, भाजपचे प्रसाद लाड देखील बेस्टच्या युनियनमध्ये दाखल झाले आहेत आणि त्यांचे कामगार वर्गास घर देणार, कायमस्वरूपी कामगार भरती करणार, कामगार वर्गाची देणी देणार असे जाहीर केले त्यांनी. त्यावर तुमचे काय मत आहे?
काय असं ठाऊक आहे, प्रसाद आहे ना, प्रसाद आपण मंदिरात गेलो की प्रसाद एकदाच मिळतो, उप उठसूट मिळत नाही आणि देवसुद्धा प्रसाद देणाऱ्याचे लाड एकदाच करतो. या हे जर तुम्ही ऐकला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की पुन्हा पुन्हा ते डिक्लरेशन करतायत मागच्या पाच वर्षात, पण एकही गोष्ट अजून घडलेली नाही. त्यांनी सांगितलं कोविड भत्ता आता दोन महिन्यात आमचा येणार, वेगवेगळ्या गोष्टी ते सांगतायत. आता ते निवडणूक नजरेवर ठेवून बोलतायत की दहा दहा तारीखला मी आयुक्तांच्या सह्या घेतलेल्या आहेत किंवा आम्ही बरेच मागण्या केलेल्या आहेत, ते दहा तारीखला आम्ही विधान विधानसभेमध्ये त्या मांडणार. म्हणजे आता विधानसभेमध्ये मांडणार हे प्रसाद लाड स्वतः आपल्या मुलाखतीमध्ये बोलले.
कोण मानणार आहे?
पण प्रसाद लाडांनी जे जे आता या चार पाच महिन्यामध्ये सांगितलं त्याच्यातली कुठचीही गोष्ट घडली नाही. प्रसाद लाड म्हणतात ते कॅज्युअल लेबर माझ्यामुळे लागले, ते साफ खोटं आहे. कॅज्युअल लेबर सगळं काम हे बेस्ट कामगार सेनेने केलं होतं. फक्त शेवटची ऑर्डर जी रिलीज करायची होती ती आयुक्तांनी लाडांच्या सांगण्याने किंवा दणक्याने म्हणा किंवा बे बीजेपी सरकारच्या भीतीने डिक्लेअर केली.
तर एक प्रश्न आहे अजून दोन, शेवटचे दोन प्रश्न. सध्या बेस्टकडे एकूण
धोकादायक अशी परिस्थिती आज आमचे तीन डेपो बांद्रे, देवनार आणि धारा धारावी आणि काळा किल्ला तर तो यांनाच दिलाय, अदानीनाच दिला, अदानी दिला. म्हणजे माशी बोललो तीन कोटी रुपये धारावी आणि काळा किल्ल्याबद्दल देतो असं अदानी बोलतायत. ही करोडो अब्जावधी रुपयाची प्रॉपर्टी आलं लक्षात, असं डेव्हलप रिडेव्हलप करायची. आणि त्याच्यामुळे काल सोसायट्या सोसायट्यामध्ये लाड साहेब गेले होते आणि सांगितलं की कामगारांना मी पंधरा लाख पंधरा लाख रुपयांमध्ये घरे देणार आहोत आम्ही, तो सुद्धा विषय होणार. आपल्याला ठाऊक आहे गिरणी कामगारांना घरं किती मिळाली, गिरणी कामगारांच्या केवढ्या प्रचंड प्रॉपर्टीज होत्या. शेवटी आज गिरणी कामगार यातायाताने फिरतोय, कोणाला किती घरं मिळाली. त्यामुळे बेस्टला बेस्ट कामगारांना घरं मिळणार असं यांनी डिक्लेअर करायचं आणि वीस तारीख बघून डिक्लेअर करायचं, हे एक षडयंत्राचा भाग आहे. जे चार युनियनचे लोक आहेत, लीडर लोक आहेत, त्यांना मी एक आपल्यातर्फे एक संदेश पाठवतो की त्यांना एक आव्हान करतो की आपण फडणवीस साहेबांच्या जवळ आहात, आपण त्या बीजेपी सरकारच्या जवळ आहात, आपण आमच्या या कर्मचाऱ्यांसाठी या बेससाठी शब्द टाकावेत. या बेसला तीन हजार तीनशे सदतीस बसेसचा ताफा स्वतःचा वैयक्तिक आणायला द्यावा, त्याच्यानंतर कामगार भरती करावी. हे ज्युनियर हे जे कॉन्ट्रॅक्ट लेबर कामगार आहेत हे कॉन्ट्रॅक्ट लेबर कॉन्ट्रॅक्टसाठी आलेले नाहीत. ह्या लेबरांची अशी एक आशा आहे की आज ना उद्या आम्ही बीएसटीचं काम करतो, म्हणजे बीएसटी आम्हाला परमनंट करेल. तेव्हा माझे ह्या या लोकांना अशी हे आहे की या लोकांना आपण परमनंट करा, तीन हजार तीनशे सदतीस बसेसचा ताफा आणा आपला स्वतःचा वैयक्तिक बेस्टचा, आणि मग तुम्ही किती कॉन्ट्रॅक्ट बसेस आणा, आमचं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. आणि बेस्टच्या कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर होऊन दे, बेस्ट कर्मचाऱ्यांचे साडेसात हजार कोटी त्यांना मिळवून दे, आम्ही यांना डोक्यावर घेऊन नाचू, यांनी यांना यांचे आम्ही उदो उदो करू. पण हे होणार आहे का, हा महत्वाचा प्रश्न आहे. सध्याचं बीजेपी सरकारमधली काही मंडळी निघालेली आहेत, मला नावाचा हे करायचं नाही. आणि त्याचं कारण फक्त बेस्टची ही जी प्रॉपर्टी आहे ती कशी घशात घालता येईल हाच एकमेव हेतूने बेस्ट संपवायला ही मंडळी निघालेली आहेत. आणि काही लोकांच्या कंपन्या आहेत, कॉन्ट्रॅक्ट लेबर द्यायच्या कंपन्या आहेत. आपण जर त्याचा अभ्यास केला तर कळेल की कोण कंपन्या आहेत, तेच लोक ह्याच्यात पुढे पुढे आहेत. बेस्टचे परमनंट कर्मचारी कसे घरी जातील आणि कॉन्ट्रॅक्ट लेबर कसे येतील आणि मग आपल्या कंपनीला कसं काम मिळेल याचे प्रयत्न अगदी चांगले चांगल्या तऱ्हेने होत आहेत असं माझं स्पष्ट मत आहे.
आता महाराष्ट्र सरकारकडून.
म्हणून आता बेस्टला काही मदत मिळत नाही काही. आणि मी तर महाराष्ट्र सरकारला सांगेन की आपण महानगरपालिकेला सांगा की त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडावं, कायदेशीर घटनात्मक तरतूद आहे. महाराष्ट्र सरकारने सांगायचं तेवढी घटनात्मक तरतूद तुम्ही द्या, बेस्ट उभी राहील पायावर. आणि या सिटीमधला गोरगरिबांची जी धमनी आहे, मी म्हणतोय रक्तवाहिनी आहे, ती चालू राहील आणि शंभर वर्षाचा दैदिप्यमान इतिहास असलेली बेस्ट वाचेल. आपण सर्वांनी मीडियाने या सिटीमध्ये राहणाऱ्या सगळ्या नागरिकांनी, दक्ष नागरिकांनी याच्यामध्ये वेळीच मैदानात उतरलं पाहिजे आणि सरकारकडनं ही गोष्ट करून घेतली पाहिजे अशी माझी सर्वांना ही मागणी पूर्ण करण्यासाठी जे जे काय म्हणून करता येण्यासारखं म्हणून करू. वेळ प्रसंग आला तर आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाऊ, वेळ प्रसंग आला तर आम्ही फडणवीस साहेबांकडे जाऊ. वेळ ज्या ज्या जे जे काय म्हणून करता येण्यासारखं कामगारांसाठी आणि या मुंबापुरीतल्या जवळजवळ पन्नास लाख गरिबांसाठी करायचं, त्यातली कुठची गोष्ट करायची आम्ही बाकी ठेवणार नाही. आणि हा लढा आम्ही लोकांमध्ये सुद्धा घेऊन जाऊ,
आंदोलन करणार.
नक्की करणार. परंतु हे आंदोलन एक आणि दोन दिवसाचं असू शकत नाही. हे आंदोलन लोकांपर्यंत पोचलं पाहिजे की बेस्टची गरज आहे, हे लोक सुद्धा उद्या आमच्या बरोबर आली पाहिजे. अशा तऱ्हेचे प्रयत्न बेस्ट कामगार सेना, शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही.